माणगावमध्ये सतत होणाऱ्या वाहतूक कोंडीवर होणार आंदोलन. mumbai गोवा महामार्गावरून प्रवास करत असताना माणगावमध्ये नेहमी वाहतूक कोंडीला सामोरे जावे लागते. या प्रकरणी शिवसेनेचे स्थानिक नेते राजू साबळे आक्रमक झाले असून त्यांनी उग्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. mumbai गोवा महामार्गावरून प्रवास करत असताना mangaon बाजारपेठ परिसरात नेहमी वाहतूक कोंडी होत असते. ही वाहतूक कोंडी शनिवारी, रविवारी आणि सुट्टीच्या दिवशी तर मोठी समस्याच बनते. दहा ते बारा किलोमीटरच्या रांगा लागतात, ज्यामुळे प्रवासी, पर्यटक, वाहन चालकांचे हाल होत असतात. रुग्णवाहिका देखील या वाहतूक कोंडीमध्ये अडकलेल्या असतात. mumbai गोवा महामार्गाचे काम रखडल्यामुळे माणगावमध्ये वाहतूक कोंडीची ही समस्या निर्माण होत आहे. प्रशासनाने याची दखल घेतली नाही तर उग्र आंदोलनाचा इशारा माणगावमधील माजी जिल्हा परिषद सदस्य राजू साबळे यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे.
कसं आज माणगावात बघितलं, श्वास घेत चालत जाऊ पण शकत नाही रस्त्याने, अशी परिस्थिती झालेली आहे. माणगावकरांचा श्वास कोंडलेला आहे ह्या वाहतूक कोंडीमुळे. याचं एकच कारण म्हणजे ही अतिरिक्त लोड घेऊन जाणाऱ्या गाड्या आहेत, यांच्यामुळे यांच्यामुळे ते सातत्याने वाहतूक कोंडी होते आणि माणगावकरांमध्ये दोन दोन तास माणगावकरांना थांबायला लागते. मा जर माणगावांना ॲम्ब्युलन्स जायची असली तरी त्याचा जीव जाण्याची शक्यता निर्माण होते त्या ठिकाणी. तर जर आता प्रशासनाने जर याच्यावर कारवाई केली नाही योग्य वेळ, तर आम्ही आठ दिवसाचं आंदोलन उभारू आणि मग प्रशासन जबाबदार राहील त्या गोष्टीला सर्व.